Praise Lord. प्रभू श्री ख्रिस्ता नावात सलाम. आपण एक वचन वाचूया. पहिले शमूएल याचं 19वा अध्याय आणि 18वं वचन मी वाचतो. दावीद पळून निभावून रामास शमूएलाकडे गेला व जे काही वर्तन शौलाने त्याशी केले ते अवघे त्याने त्याच्या कानी घातले. मग तो व शमूएल नामोत येथे जाऊन राहिले. आणि इथे एक घटना घडलेली आहे प्रियांनो, की दावीद हा एक जो शौलाचा सेवक होता, एक विश्वास होता, एक सेनापती होता. आणि ते पहिल्या शमूएल 17वा अध्यायापासून तुम्ही ते पाहू शकता की कसं दाविदाने शौलासाठी पलिष्ट्याशी गल्लाथाशी युद्ध केलं होतं आणि galyath चा वध केला होता, पलिष्ट्यांचा संहार केला होता आणि शत्रूंवर विजय मिळवून दिला होता आपल्या शौलाला, आपल्या राजाला, आपल्या लोकांना. आणि तोच दावीद काही घटना घडतात आणि त्यामुळे तो शौलापासून पळून जातो. प्रियांनो, मी शॉर्टमध्ये सांगणार आहे, जो दावीद त्याची साक्ष आपण पाहूया. <clears throat> पहिले शमूएल 17वा अध्याय आणि त्यातील 34वं वचन असतो. दावीद शौलास म्हणाला, आपला दास आपल्या बापाची शेरडे मेंढरे राखीत असता एक सिंह अस्वलासह येऊन कळपातील एक कोकरू घेऊन गेला. तेव्हा मी त्याच्या पाठीस लागून त्यास मारिले आणि कोकरास त्याच्या जबड्यातून सोडविले. मजवर त्याने झडप घातली तेव्हा मी त्याची दाढी धरून त्याला हाणून ठार केले. आपल्या दासाने त्या सिंहास व त्या अस्वलास मारून टाकले. हा असून ती पलिष्ठी त्या दोहोंपैकी एकासारखा ठरेल, कारण त्याने जिवंत देवाच्या सेना तुच्छ लेखल्या. आणि इथं दावीद आपली साक्ष देतोय, आपला इतिहास सांगतोय शौलास की सिंह अस्वलाला देखील मी मारून टाकलेला आहे, तर हा पलिष्ठी माझ्या पुढे काय. आणि पुढे आपण पाहतो की त्या गल्ल्याथाला जो दाविदाच्या चौपट पाचपट साईजचा असतो, चांगला योद्धा असतो आणि दाविदाकडे काही तलवार नसते किंवा काही शस्त्र नसतात आणि तो एकदम सुकुमार असतो, ते देखील तो galyath चा वध करतो एक गोफन गोंडाच्या सहाय्याने. आणि मला काय देवाने प्रेरणा दिलेली आहे, जो दावीद बलाढ्य गल्याथाचा वध करू शकतो, जो दावीद सिंह अस्वलाला सहज मारू शकतो, तो दावीद शौलापुढून का पळून गेला असेल? आणि हा प्रश्न मला आला जेव्हा मी या वचनाचं चिंतन मनन केलं तेव्हा, आणि थोडा विचार केला, का पळून गेला असेल दावीद?
का शौलाशी सामना करण्याचं धैर्य त्याकडे नव्हतं? का शौलाशी सामना करण्याची ताकद त्याकडे नव्हती? ज्या दाविदाने सिंहास, अस्वलास आणि बलाढ्य गल्याथास मोठ्या धैर्याने तोंड दिलं, तो शौलाशी का तोंड देऊ शकला नाही? का शौलापासून तो पळून गेला? प्रियांनो, त्याचं उत्तर तुम्हाला पुढं पाहायला मिळेल. त्याचं पुढं उत्तर पाहायला मिळेल जेव्हा तो म्हणतो की परमेश्वराच्या अभिषिक्तावर हात टाकण्याचं पाप माझ्या हातून घडता कामा नये. हालेलुया. पुढच्या एका घटनेमध्ये तो प्रसंग आहे, ते वचन आहे. ठीक आहे. आणि तो परमेश्वराचा अभिषिक्त होता. दावीद स्वतः पहिले शमुवेल 16 अध्याय 13 वचनात त्याला शमुवेल संदेष्ट्याने अभिषेक केला होता आणि तसाच अभिषेक त्याच्यापूर्वी शौलास देखील केला होता. आणि त्यामुळे शौल आणि दावीद हे दोघंही परमेश्वराचे अभिषिक्त होते आणि त्यांच्यात एक प्रकारचं नातं संबंध निर्माण झालं होतं. जसं आपण प्रभू येशूवर विश्वास ठेवतो आणि अनेक जण जे विश्वास ठेवणारे आहेत त्यांच्यामध्ये एक प्रकारचं नातेसंबंध आहे, ते एकमेकांचे भाऊ बहीण आहेत. स्वतः प्रभू येशू ख्रिस्त देखील त्यांना स्वतःचे नातेवाईक भाऊ बहीण म्हणतो, त्यांना मित्र म्हणतो आणि आपण देखील एकमेकांना ब्रदर सिस्टर म्हणतो आणि आपलं देखील एकमेकांचं नातं आहे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्याद्वारे. त्याच पद्धतीनं जसा दाविदावर अभिषेक झाला होता तसाच अभिषेक शौलावर देखील झाला होता आणि त्यामुळं दोघेही परमेश्वराचे अभिषिक्त होते आणि दोघांमध्ये एक नातेसंबंध निर्माण झाला होता. आणि त्यामुळे दावीद म्हणतो की परमेश्वराच्या अभिषिक्तावर हात टाकण्याचे पातक मजकडून घडता कामा नये. आणि त्यामुळे तो पळून गेला. तो घाबरून पळून गेला नाही शौलाला. हालेलुया. शौलाला घाबरून पळून जाण्याचं त्याकडे काहीच कारण नव्हतं. तो शौलास जर मनात आणला असतं तर पहिल्याच वेळेत जेव्हा शौलांनी त्याच्यावर हल्ला केला होता तेव्हाच तो त्याचा प्रतिकार करून तो इस्रायलचा राजा बनू शकत होता. पण त्यांनी तसं केलं नाही, कारण की परमेश्वराच्या अभिषिक्तावर हात टाकण्याचं पातक माझ्या हातून घडता कामा नये असा दावीद म्हणाला. कारण की तो परमेश्वराचे भय बाळगणारा होता, परमेश्वरावर प्रेम करणारा होता आणि परमेश्वराच्या अभिषिक्तावरती चा आदर करणारा होता. त्यामुळं जरी soul दाविदाचा शत्रू बनला, soul दाविदाला वध करून पाहत होता, तरी देखील उलट पक्षी दाविदाने कधीच शौलावरती प्रत्युत्तर केलं नाही, प्रतिहल्ला केला नाही, तर उलट दावीद शौलापासून पळून गेला. हालेलुया. जर तुम्ही आम्ही त्यांच्या दाविदाच्या जागी असतो तर म्हणलं असतो, अरे काय, मी जर सिंहाला अस्वलाला पलिष्ठाला मारलं तर शौलाला मारून मीच राजा होतो, कशाला पळून जायचं? आपण असा विचार केला असता जगिकदृष्ट्या. पण दावीद परमेश्वराचे भय बाळगणार होता, परमेश्वराचा अभिषिक्त होता, त्यामुळे तो परमेश्वराच्या अभिषिक्ताचा सन्मान करणार होता, त्यांचा आदर करणार होता. आणि जरी soul दाविदाच्या विषयी, जरी soul दाविदाचा शत्रू बनला होता, soul दाविदाचा वध करू पाहत होता, तरी देखील दावीद उलट पक्षी त्याने कधी प्रतिहल्ला शौलावर केला नाही. हालेलुया. आणि त्याने आपल्या सैन्यांना देखील तशीच सूचना दिली होती की तुम्ही शौलावरती हात टाकू नका. प्रियांनो, लक्षात घ्या काय मला देवाच्या आत्म्याने प्रेरणा दिलेली आहे. आणि तशीच घटना प्रभू येशूच्या बाबतीत देखील पाहायला मिळते. जेव्हा प्रभू येशूला वधस्तंभावर खिळण्यात आलं होतं, मत्तय याचं पुस्तक 25, मत्तय याचं पुस्तक मत्तय शुभवर्तमान याचा 27वा अध्याय आणि त्यातील 38 ते 40 वचनं वाचतो. नंतर त्यांनी त्याचबरोबर दोन लुटारू, एक उजवीकडे व एक डावीकडे असे वधस्तंभावर खिळले आणि जवळून जाणाऱ्यांनी डोके हलवीत त्याची अशी निंदा केली की, अरे मंदिर मोडून 3 दिवसात बांधणाऱ्या, तू आपला बचाव कर, तू देवाचा पुत्र असलास तर वधस्तंभावर खाली ये. आणि पुढच्या 42व्या वचनात आपण पाहतो, त्याने दुसऱ्यांचे तारण केले, त्याला आपला स्वतःचा बचाव करवत नाही काय? तो इस्रायलचा राजा आहे ना, त्याने आता वधस्तंभावर खाली यावे म्हणजे आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू. तो देवावर भरोसा ठेवतो, त्याला तो प्रिय असला तर त्याने त्याला सोडवावे, कारण मी देवाचा पुत्र आहे असं तो म्हणाला होता. जे लुटारू त्याचबरोबर होते त्यांनीही त्याची तशीच निंदा केली. आणि इथं आपल्याला पाहायला मिळतं, जसा दाविदावर प्रसंग आला होता तसाच प्रसंग प्रभू येशूवर देखील आला होता. पण प्रभू येशू ख्रिस्ताने देखील त्यावेळेस ती निंदा सहन केली, तो अपमान सहन केला आणि तो वधस्तंभ सहन केला. कारण की त्याला देवाची इच्छा पूर्ण करायची होती, देवाची योजना पूर्ण करायची होती आणि मनुष्यावरचं प्रेम प्रकट करायचं होतं आणि मनुष्यांच्या पापाच्या क्षमेसाठी स्वतःचं बलिदान द्यायचं होतं.
आणि त्यासाठी त्यांनी सर्व निंदा, अपमान, छळ सहन केला. तो त्याचा अधिकार वापरून स्वतःची सुटका करू शकत होता, त्यांना तिथल्या तिथं उत्तर देऊ शकत होता दाविदाप्रमाणे, पण त्यांनी संयम राखला, कारण की त्याला देवाची इच्छा योजना पूर्ण करायची असते. कधी कधी तुमच्या अंगी सामर्थ्य असताना देखील, तुम्ही ते करू शकत असताना देखील काही गोष्टीमध्ये तुम्हाला माघार घ्यावी लागते, कारण की तुम्हाला नातेसंबंध जपायचे असतात. तुम्ही त्या व्यक्तीचा आदर करत असता, ते तुमच्यापेक्षा ज्येष्ठ असतात किंवा त्यांचं तुमचं एक काहीतरी भावनिक काहीतरी एक नातेसंबंध निर्माण झालेला असतं आणि तुम्ही परमेश्वराचे भय बाळगणारे असतात, परमेश्वराच्या वचनानुसार, आज्ञेनुसार, पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनुसार चालणारे असतात. त्यामुळे काही गोष्टी तुम्हाला सहन कराव्या लागतात. तुम्हाला सामर्थ्य असताना देखील, तुम्ही करू शकत असताना देखील त्या गोष्टीपासून तुम्हाला स्वतःला सावरावं लागतं, दोन पावले मागे यावे लागतात. प्रभुष्टाला त्यांना उत्तर देता येत होतं, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी वधस्तंभ सहन केला. दाविदाला शौलाचा सामना करता येऊ शकत होता, पण त्यांनी तसं केलं नाही. प्रियांनो, का? कारण देवाचा आत्मा, देवाची वचनं, देवाचे ते भय बाळगणारे होते, देवाच्या इच्छाप्रमाणे जीवन जगणारे लोक होते ते. दावीद परमेश्वराच्या मनासारखा मनुष्य होता आणि प्रभू येशू ख्रिस्ताविषयी तर स्वतः पित्याने साक्ष दिली होती की हा माझा प्रिय पुत्र आहे, ह्याचे तुम्ही ऐका. आणि प्रियांनो, मला देवाच्या वचनातून ह्या ख्रिसमसच्या दिवसात एकच सांगायचं आहे की जसं वचनानुसार, देवाच्या इच्छेनुसार जीवन जगा, देवाच्या आज्ञेनुसार जीवन जगा. आणि कदाचित तसं जीवन जगत असताना कदाचित तुम्हाला माघार घ्यावी लागत असेल, काही निंदा, अपमान, छळ सहन करावा लागत असेल प्रभू येशू ख्रिस्ताप्रमाणे, दाविदाप्रमाणे, तर तो सहन करा प्रियांनो. काय झालं? जसं दाविदाने तो सहन केला, तो तिसऱ्या वर्षी इस्रायलचा, यहुद्यांचा राजा झाला. प्रभू येशूने ते सहन केलं वधस्तंभाचं मरण, आणि फिलिप्पै 2 अध्याय 8 ते 10 वचनानुसार तो स्वर्गात, पृथ्वीवर, पृथ्वीखाली तीन युगात सर्वात उंच नाव त्याला प्राप्त झालं. प्रकटी 1:18नुसार मरणाच्या व अधोलोकाच्या किल्ल्या त्याला प्राप्त झाल्या. मत्तय 28:18 ते 20 वचनानुसार स्वर्गात व पृथ्वीवर सर्व अधिकार त्याला प्राप्त झाले. कदाचित काही बाबतीत तुम्हाला माघार घ्यावी लागू शकते, सामर्थ्य असताना देखील. काही बाबतीत तुम्हाला सहन करावं लागतं, खोटे नाटे आरोप सहन करावे लागतात, तुमचं काही चुकलं नसताना देखील खोटे नाटे आरोप, निंदा, अपमान, छळ, संकट सहन करावी लागतात.
जरी तुम्ही काही अपराध केलेला नसेल तरी देखील, कारण की तुम्हाला नातेसंबंध जपायचे आहेत, देवाच्या इच्छेप्रमाणे जीवन जगायचं आहे, देवाच्या वचनाचं आज्ञेचं पालन करायचं आहे आणि परमेश्वर तुमच्या त्या कृतीचं फळ देणारच. जसं दाविदाला दिलं, परमेश्वराला दिलं, तसं ते तुम्हालाही देखील देणार. आणि हा ख्रिसमसचा सण आणि येणारा नवीन वर्ष तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मंडळीला, सर्वांना आशीर्वादाचा जावो. God bless you. Amen.